सर आज अंतिम दीम मग माघारीची मुदत होती काय चित्र आहे का, नेमकं अहमदनगर लोकसभा अहमदनगर सौदीस लोकसभा मतदारसंघामध्ये विड्रॉलच्या शेवटच्या दिवशी जे विड्रॉल झाल्यानंतर पंचवीस उमेदवार आता आपल्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत त्या सगळ्यांना आपण आज चिन्ह वाटप देखील केलेलं आहे सेवन हे तयार कर करून आता मंजुरीसाठी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे आपण पाठवलेलं आहे ते मंजुरी मिळताच आपण ज्या ई व्ही एमसाठी पोस्टल बॅलेटसाठी ते मतपत्रिका लागणार आहे त्यांची छपाईची प्रक्रिया येणाऱ्याच्या प्रेसमध्ये सुरू होईल त्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये पूर्ण जिल्ह्याचं मी सांगतो तीन हजार सातशे चौतीस मतदान केंद्र आहेत त्या प्रत्येक मतदान केंद्रावर पाच कर्मचारी आणि एक पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती आपण केलेली आहे आणि जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहण्यासाठी देखील पोलीस अधीक्षक यांच्या मदतीने आणि राज्य शासनाने जे काही पोलीस फोर्स सी ए पी एफ पाठवणार आहे त्याच्या मदतीने आपण एरिया डॉमिनेशन करून देखील कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवलेली आहे निवडणुकीच्या अनुषंगाने जे आमचे फ्लाईंग स्क्वॉड आहेत व्हिडिओ फ्लाईंग स्क्वॉड आहेत त्या टीम देखील अतिशय चुस्तरित्या काम करत आहेत अनेक ठिकाणी अनेक गाड्यांच्या करून साधारणतः त्र्याहत्तर लाखाचे वर आपण सिजर देखील केलेलं आहे सोने देखील एक किलोचे वर पकडलेलं आहे काही ठिकाणी नॉर्कोटिक गांजा वगैरे जो प्रकार आहे तोही पकडलेला आहे सर्व टीम आपली जी आहे ते पूर्णपणे काम करते आहे आता आता येणाऱ्या तेरा तारखेला आपला जो मतदान प्रक्रिया प्रत्यक्ष होणार आहे त्यासाठी सर्व मतदारबंधूंनी उत्सुकपणे बाहेर यावा आणि त्याला मतदान केंद्रावर उन्हापासून संरक्षण होण्यासाठी जे अत्यावश्यक सुविधा आहेत त्या देखील आम्ही देणार आहोत सावली असेल पिण्याचं पाणी असेल वॉटरूम असेल दिव्यांगाकरता सिनियर करता आणि गरोदर मातांकरता लायनीत उभारण्याची ना गरज नाही आहे यादेखील थेट आपण मतदान केंद्रामध्ये नेण्याची व्यवस्था करण्याचे नियोजन आमचं आहे पण सगळ्यांना माझी माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी मतदानासाठी उत्सुकपणे बाहेर यावं आणि अमृत महोत्सवाच्या वर्षामध्ये आपण पंच्याहत्तर टक्केचा जा टप्पा आपल्या जिल्ह्यांनी ओलांडावा ही माझी अपेक्षा आहे थँक्यू धन्यवाद